हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी अँड my family. तर मी जात आहे बाहेर, तर करायची आहे मला शॉपिंग. चला तर कशासाठी चालले तेही सांगते आल्याच्या नंतर. तर पोहोचले आहे मी कोमपल्लीला. आहे बेकरीमध्ये, हे बघा, केक्स पण आहेत इथे. तर पोहोचलेली आहे मी घरी, झालेली आहे शॉपिंग. आणि आज आहे एक सरप्राईज, ते पण काय आहे सांगणार आहे मी तुम्हाला. तर बघा मी काय काय आणलेलं आहे. हे बर्थडे नेम आहे आणि हे गोल्डन कलरचं जे डेकोरेशनसाठी लागतं ते, red colour balloons, golden colour balloons आणि कॅन्डल्स आणलेले आहे. तर हे डेकोरेशनसाठी आणलेलं आहे मी. तर तुम्हाला सरप्राईज थंबनेलवरून कळालंच असेल काय आहे ते. तर मी आता येऊन बसलेली आहे, झाली आहे शॉपिंग, तर आता करते तयारी. तर मी इथे आता बनवणार आहे बटर चिकन. त्याच्यासाठी आणलेलं आहे चिकन. हे आहे 1 किलो चिकन. याच्यामध्ये मी आता अद्रक लसूण पेस्ट, हळद अर्धा चम्मच, अद्रक लसूण पेस्ट 2 चम्मच, मिरचू 1 चम्मच आणि धनिया पावडर 2 चम्मच, चिकन मसाला 2 चम्मच, हे सगळं टाकून आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. याला मॅरिनेट करून ठेवणार आहे आणि 2 चमचे मीठ, हे सगळं लावून मी मॅरिनेट करून ठेवणार आहे. आता याला नाही म्हणलं तरी 1-2 तास तरी मी असं मुरत ठेवणार आहे. आता आपण बघूया याला जे बनवायचे आहे ग्रेव्ही, ते सुरुवात करूया. ग्रेव्हीसाठी लागणार आहेत आपल्याला काजू. 10 ते 15 काजू मी पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत. 3 टमॅटो घेतले आहेत मोठे, 4 कांदे मोठे आणि 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत अशा. चला तर आपण आता याला छान भाजून घेऊया. मी इथे एक पळी तेल टाकलेलं आहे आणि बटर टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकणार खडे मसाले, तमालपत्र आणि हे घेतलेले आहेत 5 लवंगा आणि 5 मिरे.
खडे मसाले छान भाजल्याच्या नंतर मी याच्यामध्ये कांदा आणि मिरच्या टाकून घेतल्या आहेत. आता याला छान भाजून घेणार. तर कांदा आपला थोडा छान भाजला आहे. आता याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे टोमॅटो आणि काजू. हे बघा, मी काजू आणि टोमॅटो टाकून घेतलेले आहेत. आता या एकदम छान नरम पडेपर्यंत आपले टोमॅटो याला भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपले टोमॅटो छान शिजतील एकदम नरम. पाणी टाकून मी एक 5 मिनटं शिजवून घेणार आहे. तर हे बघा, आपलं मिश्रण छान शिजलेलं आहे. आता हे थोडंसं थंड होऊ देणार आणि नंतर मिक्सरमध्ये काढून घेणार. तर इथे मी 1 चमच धनियाचं पावडर आणि कोथिंबीर टाकलेली आहे. हे पण छान शिजवून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर मी इथे 1.5 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपला जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे ते टाकून घेते. तर हे बघा, मी चिकन टाकून घेतलेलं आहे आणि एकदम फ्लेम हाय ठेवायची, कारण आपल्या चिकनला पाणी सुटतंय, ते पूर्ण आटायला पाहिजे. हे बघा, मी चिकनचं पूर्ण पाणी आटून घेतलेलं आहे. तर आपलं चिकन आता डन झालेलं आहे. आता बघूया ग्रेव्हीमध्ये सोडायचं याला. मी एका पातेल्यामध्ये 1 चम्मच तेल आणि बटर टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये सोडणार आहे जी बनवली आहे आपण ग्रेव्ही ती. तर मी आता बटरमध्ये ग्रेव्ही टाकून घेतलेली आहे. आता ती चांगली अशी शिजवून घेणार. तर आपली ग्रेव्ही छान शिजली आहे. जे आता मी चिकन सुकं करून घेतलं आहे ते याच्यामध्ये सोडायचं आहे.
ग्रेव्ही पण रेडी झाली आणि सुकं केलेलं चिकनही मी ग्रेव्हीत टाकून घेतलं आहे. आता याला 10 मिनटं शिजू देणार, मग आपली बटर चिकन रेसिपी तयार झाली.
हे बघा, तयार चालू आहे. बलून्स फुगवले आहेत, नेम्स पण बनवून घेतलेले आहेत. हा बनवत आहे दक्षू. हळूहळू आम्ही दोघेही बनवत आहोत. तर काय आहे सरप्राईज?
आज पिल्लूसाठी खूप मोठं सरप्राईज आहे. जेव्हा आम्ही स्कूलहून आले होते तेव्हा फक्त असेच बनवून फुगवले आहेत आणि आता सगळी तयारी चालू आहे. जेव्हा आम्ही सगळं डेकोरेट करणार ना त्यांना तेव्हा एकदम सरप्राईज होणार आहे. मला त्याची रिॲक्शन कॅच करायची.
ओके, तर इथे लावून घेतलेला आहे.
आता याच्या साईडनंच मग बलून पण लावून घेणार आहे मी. आता डेकोरेशन चालू केलेलं आहे. हे बघा, नेम्स लावत आहोत आम्ही.
पी आणि ते मग.
तर इथे दक्षू टेबलवर उभं राहून नेम्स लावत आहे आणि मी तिला डबल टेपच्या पट्ट्या कापून देत आहे. ती म्हणली की मम्मी मी लावते उभं राहून. ती लावत आहे आणि मी तिला देत आहे सगळे नेम्स वगैरे. आणि खूप छान केलं तिनं डेकोरेशन. तिला डेकोरेशन करायला खूप आवडतं. खूप एन्जॉय केलं तिनं पण, खूप छान वाटलं तिला. हे पिल्लूचा बड्डे आपण फर्स्ट टाईम असं डेकोरेशन करून साजरा करत आहोत ते. गेल्या वर्षी बड्डे होता ते माझ्या भाचीचं लग्न होतं, आम्ही तिकडेच सेलिब्रेट केला होता बड्डे. हळदीच्या दिवशीच पिल्लूचा बड्डे होता आणि माझी एक बहीण आहे तिच्या मुलाचाही बड्डे होता. तर आता डेकोरेशन झालेलं आहे.
तर बघा, झालेला आहे तयार. तर तुम्हाला कळालंच असेल काय आहे सरप्राईज ते. तर आज आहे माझ्या मुलाचा बर्थडे. तर डेकोरेशन झालेलं आहे.
मम्मा, मला
झालं, व्यवस्थित लावा.
दाबता येईना झालं मला.
तर इथे आलेले आहेत सासूबाई, आता ओवाळून घेत आहेत त्यांनी पण पिल्लूला. तर आम्ही सर्वजण उभे होतो. मग नंतर दक्षू ओवाळत आहे आता, मोठी बहीण, आणि फोटो पण घेतले आणि छान ओवाळत होती. त्याच्या मागे युक्ती पण म्हणत होती की मी पण ओवाळणार. मग तिलाही प्लेट हातात देऊन ओवाळून घेतलं पिल्लूला. खूप मस्ती करत होती, छोटी आहे ना. मग त्याच्यानंतर मी पण ओवाळून घेते आता. मी पण ओवाळून घेत आहे पिल्लूला. खूप खुश होता पिल्लू त्याला सरप्राईज बघून त्याचं, आणि खूप खुश झाला. आता इथे केक ठेवलेला आहे टेबलवर आणि कॅन्डल्स लावत आहे दक्षू. आणि सर्वजण उभे राहिले केक कापण्यासाठी. सर्वांना खूप गडबड खूप करत होते सर्वजण केक कापण्यासाठी, कारण लहान लहान आहेत ना सर्व मुलं, त्याच्यासाठी. आणि केक कापल्याच्या नंतर कोण अगोदर केकवरची जी डिझाईन आहे कोण कोण उचलणार त्याच्याकडेच लक्ष होतं सर्वांचं. आणि आता केक कापायला सुरुवात करत आहोत. कॅन्डल्स लावलेत.
आणि आता फोटो पिक करायची होती म्हणून मी साईडला उभं राहा म्हणून सांगितलं. हे बघा, आता एकदम छान उभे राहिलेले आहेत.
फुका आता.
हां.
थांबा थांबा, आताच नाही.
वन. हा, झाली झाली विश तुई.
हा, जा, फुक.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Atharva, happy birthday to you.
Cherry.
हे चांगलं आहे, कापायची गरजच नाही.
मग तेच मला.
तर केक कापला आणि बघा मुलं किती उल्हासाने ते वरचं केकच्या वरचं जे डिझाईन आहे ते उचलून घेत आहेत. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे करत होते. इथे सासूबाईनं पण केक चारून घेतला. इथं दीर पण उभे राहिले चारायला. नंतर हे जावचा मुलगा आहे मोठा, तोही उभा राहिला चारायसाठी. मग त्याच्यानंतर 2 नंबरचा मुलगा, मग त्याच्यानंतर छोटा छोटा मुलगा, मग दक्षू आणि युक्ती दोघेही उभ्या राहिला केक चारण्यासाठी. मग मी त्याच्यानंतर मी पण चारला त्याला, त्याच्या पप्पांनी पण चारला केक आणि खूप एन्जॉय केला आम्ही. खूप छान वाटलं की बड्डे करून त्याचं खूप सरप्राईज झाला त्याने. मीही इथे चारला त्याला केक आणि त्याने पण पूर्ण काप बनवले केकचे आणि सर्वांना वाटले दक्षूने. आणि मी बुंदी देत होते. सर्वजण बसून आम्ही खात आहोत आता बुंदी. आणि आज स्पेशल बनवलं होतं बटर चिकन. मी बटर चिकन बनवलेली रेसिपी पण ह्याच्यामध्ये शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. आणि त्या
तर आता आम्ही जेवण करायला बसलो आहोत. तर आता जेवत आहोत आम्ही. आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.